Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण वर्षभरासाठी हिरव्या मटारचा साठा कसा बनवून ठेवायचा म्हणजेच फ्रोझन मटरची रेसिपी आज आपण बघणार आहोत. त्याकरता शेंगांची निवड कशी करायची, त्याचबरोबर कुठल्या महिन्यात आपल्याला हा फ्रोझन मटरचा साठा बनवून ठेवायचा आहे याची अगदी अचूक आणि सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर फ्रोझन मटर स्टोअर करण्याची अगदी योग्य पद्धत देखील मी यामध्ये तुम्हाला समजून सांगितलेली आहे. त्यामुळे आपले फ्रोझन मटर रेफ्रिजरेटरमध्ये अगदी वर्षभरासाठी छान बनून तयार राहतील. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामुळे फ्रोझन मटर अगदी एक वर्षासाठी आपले बनून छान तयार होतील. मी इथे 1 किलो मटारच्या शेंगांना छान सोलून त्यातले दाणे अशा पद्धतीने काढून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला छान गोल गरगरीत अशा दाण्यांचा फ्रोझन मटर बनवण्याकरता वापर करायचा आहे. कोवळ्या मटारच्या शेंगा किंवा दाण्यांचा इथे आपल्याला वापर करायचा नाही. शक्यतो डिसेंबर महिन्याच्या शेवटी आणि जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्याला इथे आपल्याला हे फ्रोझन मटरचा साठा बनवून घ्यायचा आहे, कारण या महिन्यांमध्ये शेंगा अगदी छान गरगरीत अशा मिळतात. बॉईल करण्याकरता इथे आपल्याला एक पातेला लागणार आहे. शक्यतो छान जाड बुडाच्या पातेल्याचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. 1 किलो मटार मी इथे बनवून घेणार आहे, त्यामुळे मी इथे 2 किलोचा पातेल्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर फ्रोझन मटर बनवण्याकरता इथे आपल्याला अशा पद्धतीच्या झाऱ्याचा वापर लागणार आहे. त्याचबरोबर अशी एक चाळणी देखील लागणार आहे, त्यामुळे या साहित्याला तुम्ही हाताशी नक्की ठेवा. नंतर या पातेल्यामध्ये मी अर्ध पातेलं पाणी भरून घेतलेलं आहे आणि गॅसची जी शेगडी असते त्यातील मोठ्या शेगडीचा या कृतीकरता आपल्याला वापर करायचा आहे आणि गॅसचा अगदी मोठा ठेवून इथे आपल्याला पाण्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी अगदी मस्त गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये ताजे मटार घालूया. संपूर्ण कृतीसाठी इथे आपल्याला गॅसचा कमी जास्त करण्याची आवश्यकता नाही. एकाच आचेवर म्हणजे मोठ्या आचेवर आपल्याला ही संपूर्ण कृती करायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे मीठ घालणार आहोत. त्याचबरोबर 2 चमचे आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. मीठ आणि साखर घातल्यामुळे आपल्या फ्रोझन मटारची चव अगदी मस्त होते, अगदी मार्केटसारखी. त्याचबरोबर त्याचा कलर देखील अगदी मस्त हिरवा कंचसा राहतो, त्यामुळे याचा वापर नक्की करा. त्यानंतर या संपूर्ण मिश्रणाला आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे. मिश्रण अगदी छान मी ढवळून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसचा मोठा ठेवून झाकण झाकून आपल्याला अगदी मोठ्या आचेवर याला छान 10 मिनिटं उकळून घ्यायचं आहे.
10 मिनिटांनंतर मी इथे झाकण उघडून बघितलेलं आहे. आपले ताजे मटार अगदी मस्त असे उकळल्या गेलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. गॅसचाच इथे आता आपल्याला बंद करायचा आहे. आता आपले वटाणे कितपत इथे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे हे मी तुम्हाला छान समजून सांगणार आहे. अशा प्रकारे आपण एक यामधला उकळलेला मटार घेऊया. अशा पद्धतीने थोडा फोर्स लावून आपल्याला इथे मटार मॅश करून बघायचं आहे. जर अशा पद्धतीने प्रेशर लावून इथे आपला मटार अशा प्रकारे मॅश झाला, इथपर्यंत इथे आपल्याला या ताज्या मटारला छान बॉईल करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने जर इथे मटार मॅश होत असेल तर इथे आपले मटार खूप जास्त ओव्हरकुक झाले असं समजायचं. इथपर्यंत इथे आपल्याला मटारला शिजवून घ्यायचं नाही, बॉईल करून घ्यायचं नाही. मटार बॉईल केल्या केल्या आपल्याला लगेच त्याला पाण्यातून काढायचं आहे. मटार पाण्यातून काढल्यानंतर काही वेळ त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे मी तुम्हाला इथे या ताज्या मटारला खूप जास्त बॉईल करण्याकरता सांगितलं नाही. मटार पाण्यातून काढल्यानंतर आपल्याला यावर कुठल्याही प्रकारचं पाणी घालण्याची आवश्यकता नाही, कारण मटार इथे आपण खूप जास्त ओव्हरकुक केलेले नाही, कारण या प्रोसेसमध्ये देखील आपले मटार काही वेळ शिजल्या जाणार आहे आणि यावर पाणी घातल्यामुळे आपण जे मीठ साखरमध्ये या मटारला छान उकळून घेतलं होतं त्याची संपूर्ण चव निघून जाईल, त्यामुळे यावर कुठल्याही प्रकारचं आपल्याला पाणी घालायचं नाही. संपूर्ण मटार मी पाण्यातून काढून घेतलेलं आहे. आता यातलं पाणी आपल्याला छान निथळून घ्यायचं आहे आणि याला छान गार होऊ द्यायचं आहे. आता इथे आपले मटार छान गार झालेले आहे, यातलं संपूर्ण पाणी निथळून गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपले मटार इथे गरगरीत राहिलेले नाही, थोडे चिमल्या गेलेले आहे. आता अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने इथे आपले मटार छान मॅश झालेले आहे, म्हणजे इथे आपले मटार अगदी परफेक्ट असे छान शिजल्या गेलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारे इथे आपला वर्षभर ताजे मटारचा साठा बनवण्याकरता तयार झालेला आहे. आता त्याला स्टोअर कसं करायचं त्याकरता मार्केटमध्ये अशा प्रकारच्या झिप बॅग उपलब्ध असतात. अगदी 5 ते 10 रुपयात एक बॅग मिळते. या बॅगचा वापर केल्यामुळे अगदी सहजरीतीने आपण यामध्ये वर्षभरासाठी ताज्या मटारचा साठा बनवून तयार ठेवू शकतो. अगदी छान पॅक ही बॅग अशी बंद होते. त्याचबरोबर तुमच्या घरात असा कुठल्याही प्रकारचा प्लास्टिकचा डब्बा असेल त्याचा देखील वापर तुम्ही हे फ्रोझन मटार ठेवण्याकरता करू शकता. आता या मटारला आपण या झिप बॅगमध्ये भरून घेऊया.
त्यानंतर आपल्याला टाईट असं त्याचं लॉक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण प्लास्टिकच्या डब्यामध्ये देखील उर्वरित फ्रोझन मटार भरून घेणार आहोत. अशा प्रकारे इथे आपले फ्रोझन मटार रेफ्रिजरेटरमध्ये ठेवण्याकरता तयार झालेले आहे. याला आपल्याला डीप फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. डीप फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे आपले फ्रोझन वर्षभरासाठी अगदी मस्त बनवून तयार राहतात. जेव्हा आपल्याला आवश्यकता असेल त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे झिप बॅगचं झाकण उघडून त्यातले वटाणे वापरून अशा प्रकारे वर्षभरासाठी इथे आपले फ्रोझन मटार बनवून तयार झालेले आहे. त्याला आपण छान डीप फ्रीजरमध्ये ठेवूया. आवश्यकता वाटल्यास आपल्याला या फ्रोझन मटारला अशा पद्धतीने झीप बॅग उघडून त्याचा वापर करता येतो. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला टाईट अशी बॅग लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले फ्रोझन मटर बनवून इथे तयार झालेले आहे. तुम्हाला माझी फ्रोझन मटर बनवण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही देखील अशा प्रकारच्या फ्रोझन मटरचा साठा वर्षभरासाठी नक्की बनवून ठेवा. Bhawana'sRecipe marathi चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून सगळ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल. चला तर मग भेटूया नवा पुढल्या अशाच साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.